Rohit Mane, Prarthana Behere, Swapnil Joshi, Prathamesh Shivalkar आणि लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, सहनिर्माता प्रसाद खांडेकर. खरं तर आज आपल्यासोबत इथे जे कलाकार दिसत आहेत यांच्यासोबतच आणखी भरपूर कलाकार या सिनेमात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ऐश्वर्या बडदे, प्रमोद बनसोडे, श्लोक खांडेकर, श्याम राजपूत, निखिल बने, निखिल रत्नपारखी, चेतना भट, अभिजित चव्हाण, प्रियदर्शनी इंदलकर, ओंकार राऊत, सचिन गोस्वामी, प्रभाकर मोरे, बापरे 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 बापरे, आणि प्राजक्ता माळी. मी ही लिस्ट संपतच नाहीये. म्हणजे तू कसं मॅनेज केलंस या सगळ्या कलाकारांना की त्यांनी तुला मॅनेज केलं, हे मला कलाकारांकडून जाणून घ्यायचंय. सुरुवात करते स्वप्नील जोशी यांच्यापासून.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्या मीडियातल्या मित्रमैत्रिणी नमस्कार. Thank you so much इकडे आल्याबद्दल. खूप जण चित्रपटाबद्दल बोललेत, आम्ही तुमचा फार वेळ घेणार नाही. खूप मजा आली मला. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकदा प्रसादसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण चित्रपट दिग्दर्शित करणं, तो लिहिणं आणि तो त्याची सहनिर्मिती करणं अशा असं मल्टीटास्किंग डिफिकल्ट आहे, ते सोपं नाही. आणि त्यातलं सातत्य राखणं आणि तिन्ही डिपार्टमेंटची इमानदारी राखणं हे फार कठीण आहे. पण ज्या पद्धतीने प्रथमेशाने त्यांनी गोष्ट लिहिली, बांधली, वाचली, ऐकवली, त्या त्या क्षणापासून असं वाटत होतं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे, काहीतरी वेगळं आहे. आणि मग जेव्हा नावं कळली की अच्छा हा पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, ही पण आहे, हे पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की वाव, म्हणजे खूप दिवसांनी इतके चेहरे एकत्र चित्रपटात बघायला मिळणार आहेत. आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांसाठी मांदियाळी असणार आहे. मी नारकर सरांचं आवर्जून कौतुक करतो आणि आभार मानतो, कारण लेखकांच्या डोक्यात गोष्टी येत असतात, दिग्दर्शकाला विजन दिसत असतं, पण एक भक्कम निर्माता लागतो. आणि आपल्याकडे मला असं वाटतं की फार कमी कौतुक केलं जातं निर्मात्यांचं, त्यामुळे जोरदार टाळ्या नारकर सरांसाठी व्हायला पाहिजेत, सेजलसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. ज्या पद्धतीने वैभव आणि सेजलनी फिल्म एक्झिक्यूट केले, खूप कमालीचं एक्झिक्युशन आहे, कारण खूप रिक्वायरमेंट्स आहेत. आत्ता मला खूप सांगता येणार नाही, कारण थ्रिलर कॉमेडी असल्यामुळे लिमिटेशन आहेत, पण खूप गोष्टी घडतात, खूप सांगतो म्हणजे आता मी तुम्हाला, तर त्या ते सगळं अवेलेबल होणं, ते सगळं जुळवून आणणं, ते सगळं त्यावेळेत तिथे पोचणं. आम्ही लोणावळ्यापासूनही अजून पुढे आतमध्ये ही फिल्म शूट केली. सो टफ होतं याचं प्रोडक्शन करणं. आणि ह्या लोकांनी फार कमालीने हा सिनेमा प्रोड्यूस केलाय, फार पॅशनेटली हा सिनेमा लिहिला गेला. आणि आम्हाला सगळ्यांना, मला वैयक्तिकरित्या खूप मजा आली, कारण या सगळ्यांचा आत्ता कॉमेडी काय म्हणतो आहे ना, क्रिकेटचा बॉल फुटबॉल एवढा दिसतोय, इतकं टायमिंग कमालीचं आहे सगळ्यांचं. या सगळ्यांबरोबर उभं राहताना, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना आणि त्यांचं कॉमेडी टायमिंग मॅच करण्याचा प्रयत्न करताना माझ्यातल्या अभिनेत्याला खूप मजा आली. ते जमलंय की नाही हे तुम्ही सगळ्यांनी चित्रपट बघून सांगा, ठरवा. पण खूप कमालीचा चित्रपट बनला. आणि आता तो जसं जसं आम्ही निर्मितीकडे जातोय तसं तसं माझे मित्र मुरली सर आणि पॅनोरमा आता याच्याशी जोडलं गेलंय. So we are making all the right noises for the film असं मला मनापासून वाटतं. पर्वणी आहे सगळ्यांसाठी हा चित्रपट बघणं आणि चित्रपट एन्जॉय करणं. खऱ्या अर्थाने करमणूक करणारा चित्रपट आहे, मनोरंजन करणारा चित्रपट आहे आणि मला असं वाटतं की काळाची गरज आहे. तुम्हाला टीजर खूप आवडला आहे, तुम सोशल मीडियावरचा प्रतिसाद आम्हाला सांगतोय की टीजर आवडला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे गाणंही खूप आवडणार आहे. आणि तीन गाणी आहेत चित्रपटात, पण मला असं अभिमानाने सांगावं असं वाटतं की गाण्यांचा चढता आलेख असणार आहे. पुढची दोन गाणी या गाण्यांपेक्षा जास्त भारी, जास्त उजवी आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तिन्ही गाण्यांचा फ्लेवर संपूर्णपणे वेगळा आहे. आणि घोडं मैदान लांब नाही, अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज आहे. त्यामुळे होपिंग फॉर the best आणि thank you so much for coming here. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you so much. मला वाटतं एका वेगळ्या भूमिकेत swapnil joshi यांना बघणं देखील आमच्यासाठी पर्वणी असणार आहे आणि ते टीजरमध्ये तर आम्हाला खरंच कमाल वाटतंय. सिक्सर आहे आणि सिक्सर अठ्ठावीस फेब्रुवारी पासून कंटिन्यू थिएटरमध्ये चालू राहू दे. वेल, यानंतर मी वळते Prarthana Behere यांच्याकडे. सो या सिनेमाशी जसं की ऑलरेडी स्टोरी माहीत होती असं आपण अ, प्रथमेश यांना सांगितलं. सो या सिनेमाशी जोडणं जाणं म्हणजे तुझी सुरुवात ज्यावेळेला कळली कथा, तर हे करायचंय हे ठरलं होतं का की नाही याचा भाग आपल्याला व्हायचंच आहे, की काही प्रश्न होते मनात?
सी, बेसिकली सगळ्यात पहिले thank you so much. मला सगळ्यात जास्त आनंद होतोय कारण अ, वर्षाची सुरुवात छान अशा फिल्मनी होती माझ्या आणि तेही रेड बल्ब थिएटरमध्ये आज म्युझिक लॉन्च होतं आहे. So I am happy, fortunate आणि thank you so much तुम्ही सगळे इथे आला. आणि येस, कॅरेक्टरबद्दल, फिल्मबद्दल म्हणशील तर अ, प्रसाद खांडेकरबद्दल असं लोकांना वाटतं माझी पहिली फिल्म आहे, मी पहिल्यांदा काम करते, पण तसं नाही आहे. मी त्याच्याबरोबर खूप आधी त्यांनी एक हिंदी नाटक केलं होतं जे माझं पहिलं अ, नाटक होतं, त्याच्यात त्यांनी ते डिरेक्ट केलं होतं आणि मी त्याच्यात काम केलं होतं होतं. सो प्रसाद बरोबर त्यामुळे तेव्हापासून असं होतं. आत्ता आम्ही बसल्या बसल्या तेच म्हणत होते मी त्याला, म्हणजे प्रसाद आठवतंय दहा वर्ष आधी जेव्हा मी नाटक करत होते तेव्हा आपण म्हणायचो, ए तुझी पहिली फिल्म मीच करणार हं, तुझ्या पहिल्या फिल्म. तो हो हो आपण करणार एकत्र, आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे. सो I am fortunate. आणि अ, तीन रिझन आहे जसं सांगितलं, एक पहिलं प्रसाद, दुसरं सेजल मॅम, कारण अ, सेजल मॅम बरोबर ॲक्च्युली फॅमिली रिलेशन आहे माझे, माझ्या नवऱ्याचे. सो त्यामुळे त्यांनी जेव्हा सांगितलं असं काही आहे म्हटल्यावर नाही म्हणायची संधीच नव्हती आणि नाही म्हणजे म्हणायचंच नाही, ऑफकोर्स फिल्म अशी होती, पण अ, त्यांनी सांगितल्यावर ओके. आणि तिसरं रिझन होतं स्वप्नील.
मला जेव्हा नरेशन मिळालं, प्रसादने दिलं, तेव्हा मी पहिला फोन स्वप्नीलला केला आणि स्वप्नीलला सांगू, स्वप्नील स्वप्नीलला विचारलं, स्वप्नील कर-, करायची ना? तो म्हणाला ऑफकोर्स करायची टुंपा. आणि मी सांगितलं येस I am in. मला अजूनही आठवतंय. आणि thank you Swapnil again. माझ्या सगळ्या फिल्म्स आत्तापर्यंतच्या माझ्या करिअरमधल्या चांगल्या फिल्म्स मी जेव्हा जेव्हा निवडल्या तेव्हा मी स्वप्नीलला विचारलं, त्याची, अ, त्याची परवानगी घेतली, त्याचं, त्याची परमिशन, तो म्हणाला कर कर, तेव्हा केलं. आणि खरंच ही पण फिल्म त्यातलीच आहे आणि I am crossing my fingers actually की, अ, म, आता सगळं तुमच्या हातात आहे ॲक्च्युली. आता ट्वेंटी एथला रिलीज होणार आहे. So thank you so much again. तुमच्या सगळ्यांमुळे मला हा, मला ही संधी मिळाली की इतक्या छान, अ, कलाकारांबरोबर स्पेशली कॉमेडी, आणि जो माझा फोटे नाही आहे, मी पहिल्यांदाच करते ॲक्च्युली असं काहीतरी, आणि आता ते किती छान केलंय, कसं केलंय ते तुम्हीच ठरवा, पण thank you so much for this chance.
खूप खूप शुभेच्छा. आणि जसं तू म्हणालीस की कॉमेडी पहिल्यांदा करतेस, पण टीजरमध्ये तरी असं वाटतंय की तो वास तुला जमलाय. कधी कधी होतं ना काखेत कळसा आणि गावाला वळसा, तुझ्याकडे असेल कॉमेडी आणि ती तुला या सिनेमाच्या निमित्ताने ती
पण खरं सांगू, आत्ता मला कळलं ह्याचं मिनिंग काय. प्लीज ही म्हण जेव्हा मला, मी मला तरी ही म्हण, अ, प्रसादनी जेव्हा सांगितली असं, असं तुला मी तोच विचार करते, प्रसाद मला सांग, तुला नंतर सांगतो ह्याचा मिनिंग, तुला नंतर, आज मला कळलं ह्याचा मिनिंग काय या म्हणीचा.
आहे आहे.
So thank you so much.
मला वाटतं दिग्दर्शकाला हवं असेल की तो ते तुझ्याकडून काढून घेण्यासाठी की तुला खरंच माहिती नाहीये, पण येस ऑफकोर्स आम्हाला टीजर पाहून तरी नक्कीच असं वाटतंय की कमाल येणारच आहे.
Thank you, thank you, thank you.